वा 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 अमोल, मस्त दिवस आहे. cricket नी जरा आपल्याला खाली आणलंय, पण दुबईमध्ये आहे तर वेळ घालवायला नको. मस्तपैकी कुठेतरी फिरायला जाऊया.
फिरायला तर जाऊ सुनंदन, पण जायच्या आधी मला एक सांग, बाहेर एवढं चांदणं आहे पण त्याहून जास्त चमकतंय तुमचा कॉटन किंगचा टी शर्ट. पण खरं सांगू का सुनंदन, CCBK साठी आम्हाला कॉटन किंगची ट्राउझर जास्त आवडते.
तुला हाईट माहितीये, ही ट्राउझर सुद्धा कॉटन किंगचीच आहे. Trust me.
CCBK मिळाल्याशिवाय मी खात्री नाही करू शकत. अजून काय काय आहे कॉटन किंगचं?
अरे बरंच काय काय आहे, पण आता वेळ वाया घालवायला नको. इथे एक छोटासा मॉल आहे, एवढूसा, त्याला एमिरेट्स मॉल असं म्हणतात. तेव्हा आपण आता सगळेजण जरा तिकडे जाऊया. चला चला.
चल काय
नोव्हेंबर महिन्याचा दिवस चालू झालेला आहे आणि तुम्हाला सांगतो, हवा इथली बऱ्यापैकी आता सुसह्य झालेली आहे. उन्हात उभं राहिलं तर थोडीशी गरमी जाणवते, पण उन्हात उभं नाही राहिलं, आत्ता जसं मी सावलीतनं चाललोय तर अजिबात त्रास होत नाहीये. हिवाळा दुबईमधला चालू झालाय. आम्ही ज्या एरियात राहतोय, अल बर्शा नावाच्या, हा चहल पहलचा एरिया आहे. सगळीकडे मस्त रेस्टॉरंट्स आहेत, इटरीज आहेत, त्यामुळे इथे नेहमी गर्दी असते. मस्त चालत फिरत बाहेर पडलेलो आहे, त्यामुळे चालतच जाऊयात का?
किती चालवतोयस तुम्हाला? टॅक्सी करू किंवा ही इलेक्ट्रिक स्कूटर डिलिव्हरीची त्याच्यावर तरी जाऊया.
नाही नाही, इकडे आनंद आमचा शूट करतोय. आनंद, इकडे दाखव जरा फक्त अमोलला. हे बघ, हे बघ, हे जे आहे हे मशरिक स्टेशन आहे. त्यामुळे अमोल कराडकर, आता आपण या स्टेशनवरनं मेट्रो पकडून the mall of एमिरेट्सला जाऊयात. काही प्रॉब्लेम?
Okay sir.
चला. प्रत्येक मेट्रोचं स्टेशन अत्यंत स्वच्छ आणि चकाचक असतंय. इझी टू ऑपरेट अशा सगळ्या सुविधा करून ठेवलेल्या आहेत.
المحطة القادمة هي مول الإمارات. The next station is
Expo 2020 سوف يغادر من رصيف رقم 2.
Your attention, please. The train to Expo 2020 will depart from platform 2.
खुल जा सिम सिम. मॉल दी एमिरेट्सची भव्यता हळूहळू नजरेत भरायला लागते. शक्य मोठा मॉल आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. तुम्ही फक्त नाव घ्या, जगातल्या टॉप ब्रँड्सचं इकडं शोरूम असणारच. आणि एक एक जे विंडो डिस्प्ले बनवतात ना, ते फार फॅन्टास्टिक असतात, क्रिएटिव्ह असतात. मॉबलांचं पेनाचा डिस्प्ले बघा. या काही दुकानांना मी थांबत नाही, जरा पटापट चाललोय. याचं कारण हे इंटरनॅशनल ज्वेलरी ब्रँड्स आहेत सगळे, दागिन्यांची दुकानं. इथं थांबून मी काय करणार आहे. <laughs> काय सुंदर आर्किटेक्चर आहे बघा या मॉलचं, भव्य आणि सुंदर. सगळ्या मॉलचं एक आकर्षण असतं आणि ते म्हणजे food mall. Mall of the एमिरेट्सचा food mall अशक्य मोठा आहे.
एकीकडे मॉल दी एमिरेट्सच्या एका सुंदर हॉटेलमध्ये मी आलो आहे, परंतु या हॉटेलचं वैशिष्ट्य माहिती आहे, तिथनं एक नजारा दिसतो. मित्रांनो, मैत्रिणींनो, देवा शपथ सांगतो ना आपण काश्मीरला आलोय ना स्वित्झर्लंडला. पैशाचा चमत्कार हा अजून एक बघा, चक्क स्की वर्ल्ड तयार केलेलं आहे. बर्फ आणि लोकांना इथं स्कीइंग करता येतं रेग्युलर, आणि त्याबरोबर बर्फाच्या खेळांच्या संदर्भात असलेले सगळे प्रकार इथं मस्तपैकी तयार केलेले आहेत. हे बघा, रेग्युलर लोक स्कीइंग करतायत. वाळवंटामध्ये बर्फ सुद्धा तयार केलेला आहे. शक्य नजारा आहे. हे इथं बसून जरा आता खायला प्यायला मजा येणार आहे. खास पिझ्झा सुद्धा तयार करतायत.
Okay.
की वूड फायर पिझ्झा. हा मॉल इतका प्रचंड मोठा आहे की इथे एप्रिल, मे, जूनच्या महिन्यात जेव्हा इथे प्रचंड उन्हाळा असतो तेव्हा या मॉलमध्ये लोक चालायला येतात. वॉकिंग ग्रुप्स आहेत इथे की थंड हवेच्या ठिकाणी व्यायाम करायचा म्हणून इथे वॉकिंग ग्रुप्स आहेत. आत्ता मात्र हवा बरी आहे, हिवाळा तोंडावरती आलाय.